नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, सुलेखा तळवलकर, स्मिता तळवलकर. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सुरेखा तळवलकर या दिवंगत अभिनेत्री स्मिता तळवलकर यांच्या सूनबाई आहेत. स्मिता तळवलकर यांचा मुलगा अंबर तळवलकरशी त्यांचे लग्न झाले आहे. शिवानी रांगोळी, मृणाल कुलकर्णी. नुकतीच बंद झालेली मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा फेम अभिनेत्री शिवानी रांगोळी यांच्या सासू म्हणजे प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मृणाल कुलकर्णी. मृणाल कुलकर्णी यांचा मुलगा विराजस कुलकर्णीशी शिवानीचा विवाह झाला आहे. हृता दुर्गुळे, मुग्धा शहा. महाराष्ट्राची क्रश म्हणून ओळखली असलेली अभिनेत्री हृता दुर्गुळे यांच्या सासूबाईचे नाव मुग्धा शहा आहे. मुग्धा शहा यांनी बरेच हिंदी व मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. त्यांचा मुलगा प्रतीक शहाशी हृताचे लग्न झाले. हेमलता बाने आणि अर्चना पाटकर या सासू सुनेच्या जोडीबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. ज्येष्ठ अभिनेत्री अर्चना पाटकर आणि बने अश्विनी एकबोटे कन्यादान, प्रेमाची गोष्ट, सातव्या मुलीची सातवी मुलगी यासारख्या मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री अमृता बने या दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांच्या सुनबाई आहेत. मिताली मयेकर, सीमा चांदेकर. लोकप्रिय अभिनेत्री मिताली मयेकर या अभिनेत्री सीमा चांदकर यांच्या सुनबाई आहेत. सीमा चांदीकर यांनी झी मराठीचे जीवलगा या मालिकेत काम केले होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आपल्या चॅनलवर कशा प्रकारचे व कोणते व्हिडिओज बघायला आवडेल.